अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्त हो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांची माफी मागते, म्हणजेच लाईव्ह आपल्याला घेता आले नाही. खूप सगळ्या माझ्या ताई वाट पाहत होत्या, कमेंट्ससुद्धा नंतर त्यांनी कम्युनिटी पोस्टला केलेल्या आहेत. तर काही कारणास्तव लाईव्ह जॉईन झालेच नाही. मग नंतर मी थोडा वेळ वाट पाहिली आणि असं म्हटलं की चला लाईव्ह घेता येत नसेल म्हणून काय झालं, शेवटी स्वामी माझ्याकडून जी सेवा करून घेणार आहेत ती महाराज पाहतायत, फक्त तुम्हाला ती पाहता आली नाही किंवा तुम्हाला त्या सेवेचा लाभ झाला नाही. तर तुमचे सर्वांचे प्रश्न आपण लाईव्ह आरतीमध्ये ठेवणार होतो, ते सगळं काही झालेलं आहे. मी आरती गुरुपौर्णिमेला केली आणि सगळ्या ताईंच्या कमेंटनुसार महाराजांना त्या कमेंट वाचवून दाखवल्या. तर मी हे आधीच केलं होतं, कारण मग खूप वेळ जाईल आपला, म्हणून एक अर्धा ते पाऊण तास लागला मला. ज्या ज्या कमेंटचे स्क्रीनशॉट घेतले होते ते सगळे महाराजांना सांगितले. काही ताईंनी नावासह कमेंट्स केल्या होत्या किंवा मग जे IDवरती तुमचे नाव होते त्यानुसार मी महाराजांना तुमचे सगळे सगळे प्रश्न ठेवलेले होते. सुंदर आरती झाली आणि गुरुपौर्णिमा कशी साजरी केली हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर माझ्या खूप सगळ्या ताईंनी मला कमेंट्समध्ये आधीच सांगितलं होतं की गुरुपौर्णिमेपर्यंत आम्हाला सांगा की महाराजांना तुम्ही गुरु कसं केलं किंवा महाराजांच्या सेवेत तुम्ही कशा आला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी थोडक्यात, खूप डिटेल्स नाही सांगू शकत, पण अगदी थोडक्यात सांगणार आहे की माझी इच्छा नसताना मी महाराजांना गुरुपद कसं दिलं. थंबनेलवर तुम्ही पाहिलं असेल की महाराजांना गुरुपद देण्याची इच्छाच नव्हती, तरी देखील हा प्रकार घडला. तर मी मुद्दामून असं टाकलेलं आहे, कारण तसंच होतं माझ्या मनात त्यावेळी. खूप मी निगेटिव्ह होते स्वामी महाराजांबद्दल. त्याचं कारण मी 2011मध्ये स्वामी महाराजांच्या सेवेत आले. माझी मुलगी अवघी तेव्हा 1 वर्षाचीच होती आणि तिला खूप आवड लागली होती. त्या टायमिंगलाच ती मला म्हणजे चल बोलायची, आपल्याला आरती करायची बाप्पाची, खूप छान बोलत होती 1 वर्षामध्येच ती. आणि नंतर मी 2-2.5 वर्ष कंटिन्यू आरतीला गेले. माझ्या नंदेसोबत जायचे मी केंद्रात. खरं तर स्वामींच्या सेवेत किंवा आरतीला जाणं हा योगायोग माझ्या नंदेमुळेच घडवून आलेला आहे. त्याबद्दल खरंच त्यांचे खूप खूप आभार मानते. तर महाराजांच्या या 2.5 वर्षाच्या सेवेमध्ये मला खूप महाराजांची आवड लागली. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये एक खूप खूप दुःखद घटना घडली आणि त्यावेळी मी महाराजांना ती घटना घडू नये किंवा जे काही झालं असेल ते होऊ नये म्हणून महाराजांना प्रार्थना केली होती की तुम्ही हे संकट दूर करा, मी तुमची नैवेद्य आरती महिन्याची करत जाईल. मला तेव्हा जास्त नैवेद्याबद्दलसुद्धा माहीत नव्हतं, पण माझी इच्छा होती की मला हे नैवेद्य घ्यायचं आहे, अशी आरती करायची आहे.
तर तेव्हा बोलले होते, पण खरंच जे होऊ नये ते झालं. त्याबद्दल मी तुम्हाला 1 लाख जेव्हा सबस्क्रायबर होतील त्यानंतर मी तुम्हाला पर्सनल ज्या अशा काही गोष्टी आहेत त्यासुद्धा नक्की सांगेल. पण आता सध्या महाराजांना सांगितलं होतं की मी माझं पर्सनल काही सांगणार नाही किंवा व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी मला कुठे काहीही असं काही सांगायचं नाही. जे काही आहे महाराजांच्या सेवा ज्यामुळे तुम्हाला अनुभव येणार आहेत एवढंच सांगायचं आहे. भले मग ते 100 लोक पाहूत, 200 लोक पाहूत किंवा कधीकधी 10,000सुद्धा पाहतात. तर भक्त हो, त्यानंतर मी 2014 नंतर महाराजांच्या केंद्रामध्ये जाणं बंद केलं पूर्णपणे. फक्त मी एकदा गेले होते आणि महाराजांना एवढंच सांगितलं की मी तुम्हाला खूप प्रार्थना केली होती तरी देखील तुम्ही माझं हे जे संकट आहे ते टाळलं नाही. तर आता एकच सांगते, मी तुमची पायरी चढणार नाही. भक्त हो, त्यानंतर मी महाराजांची कसलीच पायरी चढले नाही. आणि मी दुसऱ्या वेळी मुलाच्या वेळेस मी प्रेग्नेंट राहण्याआधीच आम्हाला 1 महिना एका म्हणजे माझ्या वडिलांच्याच मित्राच्या ओळखीचे महाराज होते, त्यांनी आम्हाला तिथे जायला सांगितलं, जे गाणगापूरचे दत्त महाराजांचं खूप करतात आणि ते महाराज माझ्या आयुष्यामध्ये आले. त्यांनी मला गुरुदत्त महाराजांच्या सेवेत आणलं. प्रथमच ते आमचे गुरु झाले आणि मला याबद्दल तेव्हा काहीच माहीत नव्हतं. गुरु दत्त महाराजांना त्यांनी आम्हाला गुरुपद द्यायला सांगितलं. कसं ते गुरुपद आम्ही घेतलं, हे सगळं काही त्यांनी त्यांच्या तिथेच करवून घेतलं आमच्याकडून. आणि ते स्वतः देखील आम्हाला त्यांनी गुरुमंत्र दिला आणि आम्ही दर आता गुरुपौर्णिमेला तिथे जातो त्यावेळी या गोष्टीचं काहीच मला एवढं म्हणजे विशेष महत्त्व काहीच वाटत नव्हतं. मी आधी महादेवाची सेवा करायचे, स्वामींवर विश्वास ठेवला होता आणि मग मला काही संकटे आल्यामुळे असं वाटलं की नाही, ह्या देवावर मी उगीच विश्वास ठेवला, त्यामुळे एक डोक्यात राग होता. मग मुलगा झाल्यानंतर माझा प्रचंड माझ्या गुरुदत्त महाराजांवर विश्वास पटला, तेच माझे थोरले गुरु असं एक मनामध्ये माझ्या कायम स्थान निर्माण झालं. आणि आजही माझ्यावरती खूप सगळी नंतर संकटे येऊन गेली, पण गुरुदत्त महाराजांबद्दल माझ्या तोंडात कधीच कुठलं वाईट किंवा शब्द येत नाही, कारण मी माझ्या माऊलींना खूप मानते. मुलगा झाला म्हणून नव्हे, पण मी त्यांच्याशी खरंच खूप एक वेगळ्या प्रकारे कनेक्ट झाले. आता त्यानंतर 2020मध्येच कोरोना आला होता, तुम्हा सर्वांना माहीत आहे आणि आपण असा हा काळ कधीच विसरणार नाही आहोत, कारण खूप जणांच्या आयुष्यामध्ये खूप सगळे बदल झाले, खूप माणसे चांगली सोडून गेली, असं बरंच काही झालं. तर या कोरोनाच्याच काळामध्ये मी जास्त स्वामींच्या सेवेत आले, कारण काय झालं की एक आपण घरामध्ये राहिलो आणि मग आपण सेवा करतोय आणि आपल्याला कुठला त्रास होत नाही आहे किंवा कुठलंही विघ्न आलं की पटकन स्वामींना सांगितलं की ते दूर होतं आहे. हा एक अनुभव मला त्या काळात येऊ लागला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी 2020मध्ये गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी घरातील देवपूजा वगैरे सगळं केलं.
आणि दत्त मंदिरामध्ये जाऊन मी गुरुपद घेऊन आले. आणि तरी देखील मी घरी जो आपलं देवघर असतं तर तिथेसुद्धा दत्त महाराजांना मी गुरुपद त्यांचं घेत असते. म्हणून मी एक नारळ आणि गुलाबाचं फूल हातात ठेवलं. स्वामी महाराजांची मूर्तीसुद्धा तिथेच होती साईडला. तर मी असं बोलले की स्वामी, तुमच्या केंद्रात तर मी चुकून येणार नाही आणि तुम्हाला कधीही मी गुरु करणार नाही, किंवा हे जे मी नारळ आणि फूल घेतलेले आहे ना, हे मी तुम्हाला तर अजिबात देणार नाही. हे मी माझ्या मनामध्ये खूप रागात बोलत होते त्यांना. आणि दत्त महाराजांकडे मी खूप एकटक पाहिलं मग आणि म्हटलं की तुम्हीच माझं सर्व काही आहात. मला खूप त्यावेळी एक रडायला आलं, खूप भरून आलं. मी दत्त महाराजांजवळ खूप काही व्यक्त झाले आणि हातामध्ये नारळ गुलाबाचं फूल घेतलं. आणि त्यानंतर मग मी प्रार्थना करू लागले की हे श्री गुरुदत्त महाराज, मी तुमची भक्त आहे, मला चरणांची जागा द्या. आणि हे बोलल्यानंतर मी लगेच असं बोलले की हे श्री स्वामी समर्थ माऊली, तुम्हीच यापुढे माझ्या संसाराचा पूर्ण भार तुमच्यावर आहे. आणि जे काही मी बोलले ते बोलल्यानंतर मी असं म्हणजे मलाच असं वाटलं की मी हे कसे शब्द बोलले, मी असं मला बोलायचंच नव्हतं, मला स्वामींना कधीच गुरुपद द्यायचं नाही आहे. आणि नंतर मी म्हटलं नाही नाही स्वामी, माझ्याकडून चुकलं बरं का, मला तुम्हाला काहीच प्रार्थना करायची नाही आहे, मी माझ्या दत्त महाराजांना करते. आता हे झाल्यानंतर भक्त हो, जे काही नारळ गुलाबाचं फूल मला दत्त महाराजांच्या चरणी ठेवायचं होतं, मी ते स्वामींच्या मूर्तीसमोर ठेवलं आणि असं बोलले की हे स्वामीराया, हे गुरुपद तुम्ही स्वीकारा, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये गुरु म्हणून आला आहात आणि माझ्या भक्त म्हणून स्वीकार करा. तर भक्त हो, या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत आपोआप घडल्या. आणि असं म्हणतात ना, स्वामींची जशी इच्छा असेल तसेच होत असते. तर गुरुदेव दत्त महाराज हे माझे थोरले गुरु असून देखील त्यांना असे वाटले असेल की मी सगळ्यात आधी लग्नानंतर स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आले होते, पण काही कारणास्तव मी पुन्हा महाराजांची सेवा सोडून दिली. आणि म्हणजे महाराजांना बोलले होते मी कधीही तुमच्या केंद्राची पायरी चढणार नाही. याला कारण देखील खूप मोठं आहे, ते मी तुम्हाला नंतर नक्की सांगेल. कारण खूप एक घटना घडली होती, त्यानंतर मला महाराजांच्या सेवेची अजिबातच इच्छा होत नव्हती. पण महाराजांना जे करून घ्यायचं असतं ते महाराज नक्कीच करून घेत असतात. तर ही सगळी माझ्या स्वामींचीच कृपा, त्यांनीच मला दत्त महाराजांच्या सेवेमध्ये पाठवलं, पुन्हा मला त्यांच्या चरणीच त्यांनी आणलेलं आहे. आणि आता माझं एकच एकच माझी इच्छा आहे, यापुढे स्वामी महाराजांनी माझ्याकडून कायम सेवा करवून घ्यावी आणि जे काही चांगलं कर्म असेल तेच माऊलींनी करून घ्यावं, त्यांनी सद्बुद्धी द्यावी आणि कायम माझ्या पाठीशी गुरु म्हणून राहावे. तर सगळ्याच भक्तांची सगळे जे काही इच्छा असेल त्या पूर्ण कराव्या, प्रत्येकासोबत ते गुरु म्हणून सदैव सोबत राहावे. बघा, देवसुद्धा काही गोष्टी तारत नसतात, तर आपले गुरु तारतात. त्यामुळे आपण सगळ्यात आधी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या गुरूंना महत्त्व द्यावं, आपल्या कुलदेवांची सुद्धा सेवा करावी. तर भक्त हो, आपले 8 दिवस व्हिडिओ आले नाहीत म्हणजे गुरुपौर्णिमेच्या नंतर, तर खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स येत होत्या, मी कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकली नाही. तर गुरुपौर्णिमा रविवारी होती, त्यानंतर सोमवारी स्वामींच्या केंद्रामध्ये नैवेद्य होता आणि 3 दिवसांची सेवासुद्धा होती. त्यामुळे मग सेवा, घरची पूजा आणि घरच्या काही सेवा ज्या आहेत, आपल्या नित्यसेवा वगैरे, तर यामुळे मला वेळ भेटला नाही. त्यानंतर मी गुरुवारी अक्कलकोट गाणगापूरला खूप महत्त्वाच्या कामासाठी गेले होते. तिथे जाऊन खूप खूप महत्त्वाच्या सेवा आणि खूप महत्त्वाचं काम झालेलं आहे. तर हे मी तुम्हाला पुढेच नक्की सांगेल आणि मी आत्ता तरी 1 वर्ष तुम्हाला या गोष्टी काही सांगू शकत नाही. नंतर तुम्हाला माझ्या आयुष्यातील हे सगळे बदल अगदी प्रत्यक्ष पाहायला मिळतील. मला आज हेच सांगायचं आहे, तुम्ही स्वामींची सेवा करता, आज तुम्ही खूप दुःखी आहात, क्षणभर विचार येतो की आपण सेवा करतो पण आपलं दुःख संपत नाही, तर तुम्ही सेवा सोडण्याचा विचार करत असाल तर अजिबात असं करायचं नाही, कारण मी तुमच्यासमोर आहे. मी सुद्धा अशीच 2 वर्षापूर्वी खूप दुःखी होते. 2 वर्ष नाही, त्याआधी मी खूप दुःखी होते, पण या 2 वर्षामध्ये माझी जास्तीत जास्त 4 वर्षापासून सेवा सुरू झाली आणि 2 वर्षात मला हळूहळू अनुभव येऊ लागले. म्हणजे तुमची सेवा जेव्हा जास्त प्रमाणात होईल त्यानंतरच तुम्हाला स्वामींच्या सेवेचे अनुभव येतात. हे सुद्धा खरंच एवढं खरं आहे आणि स्वामी महाराज कधीच निराश करत नाहीत, या शब्दावर विश्वास ठेवा. यापुढे तुम्हाला श्रावण महिन्यानिमित्त खूप महत्त्वाच्या सेवा करायच्या आहेत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात जे काही दुःख आहे, तुमचे जे प्रश्न असतात, कमेंट्स असतात, त्यानुसार सेवा दिल्या जातील, म्हणजेच तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतील. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.